नमस्कार, मी Amit Riyaan Patil. माझी एक फिल्म येत आहे Lokshahi, directed by Mister Sanjay Amar. त्या संदर्भात आम्ही बोलणार आहोत. माझ्या कॅरेक्टरचं नाव आहे स- सदाशिव चित्रे, एक कनिंग, स्वार्थी, महत्वाकांक्षी पॉलिटिशियन. आपण नेहमीच बघतो असे कॅरेक्टर्स आपल्या अवतीभोवती रिअल लाईफमध्ये, पण अ, एक प्रयत्न केला की ते कुठेच मिमिक्री नको वाटायला आणि एक फ्रेश अपील येईल त्यामध्ये आणि खूपशे मल्टी लेयर्स आहेत, तर ते आवडतील मला असं वाटतं. प्रयत्न केला आहे मी, I hope so. यात एकच भीती होती की टाईपकास्ट नको व्हायला, स्टिरिओटिपिकल कॅरेक्टर नको व्हायला, कारण की पॉलिटिशियन म्हटलं तर तीस तीस कॅरेक्टर्स आहेत. आपण नाईन्टीज एटीज च्या फिल्म्स बघतो तर तेच तेच तसेच एक टिपिकल कॅरेक्टर्स असतात. तर डायरेक्टरनी त्याची एक खबरदारी घेतली होती की कुठलंही कॅरेक्टर हे असं टिपिकल नको वाटायला. आणि माझं कॅरेक्टर सदाशिव चित्रे हे एक विक्टीम मोडवर जाणारं, अं, स्वार्थी, कनिंग तर आहेच, पण खूप ॲम्बिशियस, खूप डेडली कॉम्बिनेशन आहे. त्यामुळे खूप मल्टीलेयर्स आहेत कॅरेक्टर्समध्ये करायला, खूप शेड्स आहेत त्यामध्ये करायला, तर ते करायला खूप मजा आली. अं, एकतर अं, मला बाबांमुळे माझ्या बातम्या बघण्याची खूप सवय होती आधीपासूनच, तर मी पॉलिटिक्स फॉलो करतो फार. अं, तर त्यामुळे एकच होतं की कुठल्याही न कळत कुठल्याही पॉलिटिकल रिअल कॅरेक्टरचं आपल्या कॅरेक्टरमध्ये दिसायला नको, ते शेड्स दिसावेत, पण ते तसं मिमिक्री नको वाटायला. तर ती एक तयारी काय नाही करायची त्याची होती. अनलर्निंग हा एक पार्ट होता. तर अं, बाकी तर अं, जसं आम्हाला खूप कमी वेळ मिळाला, वर्कशॉप नव्हते, तर स्वतःचं कॅरेक्टर डायरेक्टरसोबत ते कॅरेक्टरेशन करणं आणि टीमसोबत रिहर्सल्स शूटिंगच्या अगोदर, ती एक तयारी जास्त होती. अं, नेहमीच चांगला असतो जेव्हा सिनियर्स जसं आपल्यासोबत मोहन सर, मोहन आगाशे सर आणि तेजश्रीसोबत काम करायला मजा आली. आणि एक रायव्हलरी दोघांमध्ये जी आहे आमच्या कॅरेक्टर्समध्ये आहे, ती एक अं, मजा आली, म्हणजे नाही लिप्यात द्यायला मारायला. <laughs> ॲक्च्युली शूट आम्ही फार एफिशियंटली शूट केलं आहे, खूप कमी दिवसांमध्ये. तर अं, मला वाटतं अं, एकदा सहज मला असिस्टंटने सांगितलं माझं काम झालं आहे. आम्ही जवळपास पंधरा तासाची शिफ्ट केली होती आणि नाईट शिफ्ट होती आणि सकाळी पाचला मला सांगितलं की आप तुमचं काम झालं आहे आजचं आणि I left for the home. घरी गेलो आणि मला फोन आला की आप तुमचा शॉट रेडी आहे. <laughs> तिथे गफलत झाली असिस्टंट डायरेक्टर आणि डायरेक्टरच्या मध्ये आणि मग दुसऱ्या दिवशी तो घेतला शॉट, पण ते खूप कॉमिक होतं ॲक्च्युली. सगळे जमलेले तिथे आणि अमित कुठे, अमित कुठे ते झालेलं. ते म्हणतात ना, लिपापोतीचं काम असतं खूप वेळा असं वाटतं, पण अं, संजयनी ज्या प्रकारे त्याला प्रेझेंट केलं आहे, तर मल्टिपल कॅमेरा सेटअप आणि त्यांनी एकच म्हणलं की ट्रस्ट मी, मी जे करतोय मला माहिती आहे काय करतोय आणि वेगळ्या पॅटर्नमध्ये शूट करतोय आपण. तर मला सेटवरती गेल्यावरतीच कळलं की ते किती एफिशियंटली तो शूट करतोय. कुठे असं जाणवलं नाही की काही पण असं शूट करतोय आपण उगीच खूप एफिशियंटली, जेवढं हवं तेवढंच आणि कुठे पण क्वालिटीसोबत कॉम्प्रोमाइज न करता त्यांनी शूट केलं आहे ते. पण आधी असं वाटलं होतं की अं, कसं करेल हा, म्हणजे पाच दिवसात कसं एवढे सीन्स कसे होतील, कारण की दिवसाला आपण तीन ते चार मिनिटाचं फुटेज काढतो एका चांगल्या प्रोजेक्टसाठी आणि अदरवाईज ते टी व्ही सारखं होतं खूप वेळा. अं, पण ते क्वालिटी मेंटेन करून फिल्म लेवलची त्यांनी केलं आहे, मजा आली त्यात. पॉलिटिकल बॅकग्राऊंड बघायला गेलं तर अं, मी अवेअर आहे पॉलिटिकल न्यूज माझ्या नेहमीच मी बघतो आणि अं, मला ते ॲक्च्युली जसं आमिर खान एकदा बोलत होते, इन्फोटेनमेंट असतं खूप वेळा पॉलिटिक्स आपल्याकडे बघायला गेलं तर. तर ती I I prefer political news जास्त मला आवडतात, ते मी करतो फॉलो तेवढं. अं, माझी सगळ्यांना एकच विनंती आहे की एकदा फिल्म बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. अं, आपण नेहमीच न्यूज चॅनलवरती बघतो ह्या सगळ्या बातम्या, पण एका चांगल्या प्रकारे त्याला त्या सगळ्या न्यूज फिल्म माध्यमातून तुम्ही कसे बघू शकता आणि एका फॅमिलीची ती एक स्टोरी आहे, त्यातल्या आतल्या गोष्टी तुम्हाला कळतील आणि खूप एंगेजिंग बनली आहे फिल्म. नक्कीच तुम्हाला आवडेल, नक्की बघा.